रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे सत्त्याण्णव क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, नभासारिखे रूपया राघवाचे, मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे, तया पाहता देहबुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्तपोटी पुरेना, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकाच्या पहिल्या चरणामध्ये श्री रामदास स्वामी म्हणतात, नभासारिखे रूप या राघवाचे. हा जो श्रीराम आहे, हा राम आहे, हा परमेश्वर आहे, हा देव, हा नभासारखा व्यापक आहे. म्हणजे यशोदेच्या कवेमध्ये जेव्हा तिने त्याला कवेमध्ये घेतलं त्यावेळेस तो तिच्या मिठीमध्ये मावत नव्हता. तर त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या तोंडामध्ये यशोदा मैयाला विश्वरूपाचं दर्शन दिलं होतं. तसंच सीतेचं जे पावित्र्य आहे त्यामध्ये सुद्धा परमेश्वर त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा आहे, असा तो व्यापक रूपामध्ये सर्वदूर व्यापलेला आहे. म्हणून या व्यापक असलेल्या परमेश्वराचं जर रूप आपण सतत मनात चिंतत राहिलो तर आपल्याला भवसागराची चिंता राहणार नाही, भवसागराची भीती वाटणार नाही. भव म्हणजे अर्थातच आपला जो मागील जन्म आहे, मागचा जन्म आणि हा जन्म, यामध्ये जे काही आपलं आपल्यावर शुभ आणि अशुभाचे ओझे असतात त्याचं भय, त्याची चिंता जर आपण सतत परमेश्वराचे नामस्मरण करत राहिले तर त्याची चिंता आपल्याला राहणार नाही. आणि असं जर परमेश्वराचं नामस्मरण आपण करत राहिलो तर आपण आपली स्वतःची जी देहबुद्धी आहे, म्हणजे आपण देहाकडे जे आपण सतत लक्ष देत असतो ते आपण आपल्याला देहबुद्धी राहणार नाही, देहाकडे आपलं लक्ष राहणार नाही. याचं कारण तेच आहे की व्यापक अशा परमेश्वराचे चिंतन आपण मनातल्या मनात सदैव आपल्या मनात त्या परमेश्वराचे चिंतन आपण करायला हवे. सदा सर्वदा आपण जर त्याचे चिंतन केलं तर हा परमेश्वर निश्चितच आपल्या हातून कोणतेही दुराचारी कृत्य होऊ देणार नाही किंवा आपल्या हातून कोणतेही पाप घडणार नाही. आपल्या मनात सतत परमेश्वराचे विचार असल्यामुळे आपण सतत नेहमी चांगले बोलत राहू, असं मला याच्यातून या श्लोकामधून वाटत आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.